फलटण तालुक्यात सर्वे चालू आहे सर, सातारा जिल्ह्यात सर्वे चालू आहे.
नाही, असू द्या ना. मी का हॅलो.
बोला.
तुम्हाला नंबरवरून जिल्हा कसा कळेल मॅडम, हे या सातारा जिल्ह्यात फोन लावायचा म्हणून आता?
काय?
म्हणजे मोबाईल नंबरवरून तुम्हाला जिल्हा कसा कळेल म्हणालो, सातारा जिल्ह्यातला नंबर आहे म्हणून.
म्हणजे आमच्याकडे असतं सर.
मग हा साताऱ्याला लागला ना कॉल.
सातारा का?
हां.
कुठे लागलं सर कॉल नक्की आहे?
सातारा, सातारा जिल्हा लागलाय.
सातारा जिल्ह्यात का? आणि विधानसभा कोणतं आहे आपलं?
हां.
विधानसभा तालुका कोणता आहे?
फलटण, फलटण तालुका.
ओके सर, आपलं नाव सांगू शकता?
माझं नाव का?
हो.
महादेव पंचीपाळराव चांपाळ.
महादेव का?
हां.
आणि आपलं वय सर?
माझं वय 45.
आपण मतदान केलं आहात ना सर?
हो, केलं की.
आणि आपण मतदान करताना आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा कोणता होता?
बटन दाबणे.
म्हणजे विकास होणे होतं का गरजेचं, का महागाई, बेरोजगारी कमी करणे, शेतकऱ्यांचे मुद्दे, महागाई, शिक्षणाची व्यवस्था?
मॅडम, मुद्दे बघा आहे आता आमचे मुद्दे विचारायला कोण आम्हाला बरं?
काय?
आमचे मुद्दे कोण विचारायला आम्हाला, तुम्हाला काय पाहिजे म्हणून?
आम्ही कोणत्या पक्षाकडून आहे सर? सामाजिक संस्था आहे. अडचणी कोणत्या आहेत सांगू शकता?
आमचे प्रश्न तुम्ही हे करता का, अडचण असलेले तुम्ही दूर करू शकता का?
हो.
हा.
हो सर, निवारण करण्यासाठी माहिती घेत आहे मी आपल्याकडून.
आता भरपूर प्रश्न आहेत की मॅडम, एक प्रश्न आहे का?
म्हणजे लवकरात लवकर कोणतं सोडायला पाहिजे सांगू शकता कसं?
आता शेतीचे मालाचे भाव आहेत.
शेतकऱ्यांचे का?
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
ओके. आणि आपण स्वतः कोणत्या पक्षाला जवळचे मानता, जरी कोणत्याही आघाडीत असो?
मी कोणत्याच पक्षाला जवळ मानणार मॅडम.
म्हणजे कोणत्या पक्षाचं काम आवडतं जास्त आपल्याला? जे पक्ष चांगलं काम करत आहे आपला आता.
ना कोणाचंच आवडणार बघा. कोणाचंच आवडणार हो.
आवड नाही आहे का? आणि आपलं शिक्षण किती झालं असं सांगू शकता?
माझं शिक्षण ग्रॅज्युएट झालेलं आहे बघा.
ग्रॅज्युएशन का?
हां.
आणि आपल्या विधानसभा क्षेत्रात कोणत्या उमेदवाराला निवडून दिला आहात सर?
लिमडा गोदरा स्टील मिल.
कोणाला?
Godhra steel mill.
ते कोणत्या पक्षाकडून आहेत?
ते पक्ष काय माहीत नाही मॅडम आम्हाला. नाव आम्हाला सांगितलं.
नाव काय म्हटलात?
निमडा गोधरा स्टील मिल.
परत एकदा सांगू शकता नाव त्यांचं?
आवाज येत नाही का?
हो सर.
हां.
त्यांचं नाव काय म्हटलात?
गोधरा स्टील मिल. आला का आवाज?
काय?
आवाज आला नाही? हॅलो.
ते कोणत्या पक्षाकडून आहेत सर?
हे अपक्ष आहेत मॅडम.
अपक्ष आहेत का?
हां.
सर, हे कॉल नक्की कुठे लागला आहे? फलटणमध्ये लागला आहे का सातारा परभणीमध्ये लागला आहे?
नाही, सातारा जिल्हाच लागलाय, फलटण तालुकामध्ये.
फलटण तालुका, सातारा जिल्हा आहे का?
Yes yes.
आपलं वय किती म्हटलं आपण सर?
मॅडम, एकच प्रश्न तुम्ही बी चार वेळेस विचारायला बघा.
ओके. आणि आपला व्यवसाय?
45 वर्ष सांगितलं. हां.
आपण मतदान करताना उमेदवार पाहून मतदान करत का पक्ष बघून?
Button button.
म्हणजे उमेदवार पाहून मतदान करत का पक्ष बघून का मुख्यमंत्री?